मैत्रीनाथाच्या कुशीत असणाऱ्या या माझ्या परळीमध्ये माझ्या जिल्ह्यातील सर्व बांधवांना आणि भगिनींना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो हा कार्यक्रम दिवाळीच्या स्नेह मिलनाचा कार्यक्रम आहे पण हा कार्यक्रम अराजकीय नाही आता काहीही अराज का तर, नाही का लागले निवडणूक तर माझा स्वभाव स्त्री असल्यामुळे शिजल्याशिवाय अन्न मी वाढत नाही इकडं पेरलं की आम्ही तिथं अरे चांगली झाली बरी आणि असं माझा स्वभाव नाही म्हणून प्रत्येक गोष्ट ठोकून थणकावून विचार करून मी करते आज माझ्या मंचावर ज्या माझ्या भगिनी दहा वर्ष खासदार होत्या आणि त्या माझी खासदार असले तरी दबंग आजीच आहेत त्यामुळे प्रीतम काही मंचावर आहेत माझ्या जिल्ह्याचे अध्यक्ष शंकरराव देशमुख इथे आहेत आणि या जिल्ह्यामध्ये लोकांच्या हृदयामध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्या आपली जागा निर्माण केलेले अनेक कार्यकर्ते आहेत भाषण करताना पदाबराव पंडित साहेबांनी भाषण केलं आमच्या बाहेर राजेंनी भाषण केलं आमच्या निर्माण दात्यांनी भाषण केलं आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक के केशव दादांनी केलं निकाळचे नाते इथे आवर्जून आले आहेत आमचे नवनाथ दादा आहेत हत्तेजी आहेत आमचे बाहेर विजूभाऊ भाऊ सगळ्या जिल्हा परिषद सदस्यांचं प्रतिनिधी म्हणून बसले त्यांच्या उमेदवारी केली त्यांना बाहेर खाली बसवले आम्ही गडबड होईल मग टॉवर बसला तर इथे बसले सगळे मंडळाचे अध्यक्ष इथे बसले माझ्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा लामरुळताई आहेत आमच्या परळीच्या मंडळाच्या अध्यक्षा उमा काकू आहेत आमची एवढी चुणचुणीत आणि ॲक्टिव आमची रुपाली आहे सगळे झाले म्हणजे मंडलाध्यक्षांचे सगळ्यांचे नाव घेता हो येतील पण मी तुमची क्षमा मागते आमचे इर्शादाई अल्पसंख्यांचे पूर्ण जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि इथे उपस्थित सगळ्या जिल्हा परिषदचे सदस्य पंचायत पर समितीचे सदस्य बँकेचे कारखान्याचे डायरेक्टर्स आणि इथे उपस्थित असलेले सभापती पदावर काम केलेलं आहे वेगवेगळ्या प्रमाणावर मार्केटमध्ये काम केले असे सगळे इथे असलेले लोकप्रतिनिधी गावातील उपप्रमुख गावातील सरपंच आणि भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे जिल्ह्याचे राज्याचे सर्व पदाधिकारी मी मुताहून हा निवडला दिवस कारण मी जर एखाद्याशी नातं जोडते तर ते कामापुरतं मी जोडत नाही खूप खूप दिवसांपूर्वी परळीमध्ये आपण अनेक संघर्षांना सामोरं जायचो पण आता आमच्या दि आमच्या दिल्लीतून आणि आमच्या मुंबईतून एक महायुती स्थापन झाली आणि या महायुतीमध्ये ज्यांच्याशी आपण संघर्ष केला त्या पक्षाबरोबर आपली युती झाली आणि एक वेगळं इथे गणित आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि हे गणित जे फटाके फुटायचे पडले ते खूप आवाज करायचे आता नुसते आपलं रुई नळे चक्कर असे आपण फटाके या दिवाळीला फेट फोडले तर आवाज करायचा कुणावर जाणार कारण आपली मोठी युती ही महायुती झालेली आहे आणि या महायुतीमध्ये लोकसभेला मी निवडणूक लढले खरं माझे बाद मतं जरी मोजले असतील तरी मी निवडून आली असते अशी परिस्थिती होती या राज्यामध्ये इतका कठीण परिस्थिती होती तरीही केवळ म्हणजे लाख लाख दीड लाखांनी जिथे लोकांचा पराभव झाला तिथे पाच वर्ष कुठल्याही पदावर असताना अगदी केवळ पाच सहा हजाराच्या मतांमुळे माझा पराभव झाला पण पर माझा स्वभाव मला माहिती आहे तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहीत नाही पण हसावा अशी माझी खात्री आहे कारण तुम्ही माझे परिवार आलात रक्ताचं नातं परिवार आपला निवडता येत नाही ते आपल्या घरी जन्मल्यामुळे आपला परिवार असतो पण जे नातं हृदयाचं असतं ते आपण निवडत असतो जे नातं संस्काराचं असतं ते आपण निवडत असतो त्यामुळे तुम्ही मला तेवढेच प्रिय आहात जेवढ्यापर्यंत काही प्रिय आहेत जेवढे यशो प्रिय आहेत जेवढा माझा आराम आणि हे जे मी बोलते बिलकुल खोट नाही हे वेळोवेळी हे सिद्ध करते मुंडे साहेबांच्या अचानक जाण्यानंतर राजकारणाला कलाटणी मिळाली मी राजकारणात आधीच आहे मुंडे साहेबांच्या काळात मी राजकारण केलंय मी आमदार होते मुंडे साहेबांनी मला आमदारकी दिलीये त्यामुळे या विषयामध्ये आता कोणाच्या शंका असण्याचं काही कारण नाही परत मुंडे साहेबांच्या लोकसभेत मुंडे साहेब बिलकुल झाले नाही पण निवडणूक आपल्या खांद्यावर पोरा पोरास पोरांनी मिळवणूक छोटे छोटे पोरं होते सगळे एवढे लहान मुलं त्या सगळ्यांनी खांद्यावर निवडणूक घेतली आणि मुंडे साहेबांच्या विजय मिळवला तेव्हा मुंडे साहेबांनी विचारलं एक डझन आमदारांना लग्नाचे मुलगी मारे पडले का नाही आणि ते कौतुकाने माझ्या पाठीवर त्यांनी थाप दिले माझा मुंडे सरांचा खूप फोटो फेमस आहे आपल्याला माहिती आहे का माहिती आहे की कानामध्ये मी मुंडे साहेब माझ्या काहीतरी बोलत फार फोटो तो फेमस आहे तो इथे आहे सचिन गीतने तू पाहिलास ना तो फोटो पवन हे सगळे आमच्या वरती मुंडे साहेबांची काउंटिंग झाली ना तेव्हा हे सगळे नितीन पवन सगळे सगळे माझे बालमित्र आता कार्यकर्ते हा सगळे वर उभे होते मुद्दे साहेब बोलत होते माझ्या कानात काहीतरी सांगत होते तो फोटो आहे ते मला कानामध्ये म्हणत होते बेटा थँक यू एवढा मोठा माणूस मला म्हणला बेटा थँक यू हा नम्र त्यांच्या रक्तातला माझ्या रक्तात आहे मी आज तुम्हाला इथे बोलवलंय ते थँक्यू म्हणण्यासाठी असते थँक यू तुम्ही मला भाऊबीजेची साडी दिली मला भाऊबीजेची वळणी दिली त्याबद्दलही थँक्यू माझ्या वाईट आणि चांगल्या काळात तुम्ही माझ्यावर प्रेम केलं त्याबद्दलही थँक्यू आणि अंधळा विश्वास नाही डोळा विश्वास माझ्यावर ठेवला त्याबद्दलही थँक्यू हा वर्ष माझ्या कष्टाचे सगळ्या महाराष्ट्राने पाहिले बसत असताना सुद्धा तुम्ही मला सोडून गेला नाही त्याबद्दल थँक्यू आणि पद असताना सुद्धा माझी गरिमा कधीही कमी केली नाही त्याबद्दल मी तुम्हाला थँक्यू म्हणण्यासाठी मी थँक्यू म्हणते काही लोक अडून काही लोक उघडून काही लोक खालून काही लोक वरून काही उघड काही लपून त्यांनी माझं कधीच वाईट जिंकलं नाही हे मच्यावरचे लोक आहे मी जेव्हा लोकसभेच्या निवडणुका झाल्या एक अत्यंत अद्भुत परिस्थिती आपल्या राज्यात निर्माण झाली त्या शिवशक्ती परिक्रमा माझी चालू होती तेव्हा जनांजी पाटलांचं आंदोलन चालू होत आणि प्रत्येक ठिकाणी थी, मला द्यायला लोक तुम्ही मुंडे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी पूर्णपणे पाठिंबा दिला होता माझा पाठिंबा पण ज्यांचं आरक्षण त्याला धक्का लागू नये ही भूमिका मुंडे साहेबांनी मागितली मी कधीही या भूमिकेत बदल केला नाही मी जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा गावांमधल्या लोकांच्या जाती आणि मला पडलेली मत मी कधीही विचारली नाही कधी मी असा कार्यकर्ता सांभाळला नाही की ज्याच्यामुळे कार्यकर्त्यांच्या मुळे तुमचे सामान्य माणसाच्या हिताला न लागत असा कार्यकर्ता मी कधीही सांभाळला नाही माझ्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला तर मी पेटून उठले तर माझ्या कार्यकर्त्यांनी अन्याय केला असं झालं नाही तुमच्याबद्दल त्याबद्दल थँक्यू कारण तुमच्या हक्क माझ्या सांभाळला आणि मला त्या कानात थँक्यू म्हणलेला तेव्हा मला वाटलं एवढा मोठा माणूस खरंच काय करत होते त्यांना मला थँक्यू म्हणायची पण त्यांची परिस्थिती खूप कठीण होती आम्ही खूप खूप दुःखातून खूप कष्टातून चाललो होतो सर्वात मुंडे साहेबांना संपवण्याचा प्रयत्न करत होते सर्वात मुंडे साहेब संपले म्हणजे भारतीय जनता तगडा नेता विधानसभेत काही विषयच नाही असा विचार करत होते त्या मुंडे साहेबांना मृत्यू मिळाल सतराव्या दिवशी मुंडे साहेब आले निवडणुकीच्या निकालाच्या ते सतरा दिवस उस सुद्धा तुम्ही दिले त्याबद्दल तु खूप खूप